गेल्या अनेक वर्षापासून कामगार विभाग मंत्रालयापासून कल्याणकारी मंडळापर्यंत राज्यात एक प्रकारे मोठा भ्रष्टाचाराचं भूखंड निर्माण झालेलं होतं. हसन मुश्रीफ तत्कालीन कामगार मंत्री असल्यापासून आमचं पाठपुरावा आहे, परंतु सरकार दखल घ्यायला तयार नाही. म्हणून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा पुतळा जाळण्याचा आणि त्याला दहन करण्याचा कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही निर्णय घेतलेला होता. त्या ठिकाणी बंद. सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी आणि शासनाचे प्रधान सचिव, जे राज्याचे प्रधान सचिव आहेत कामगार विभागाचे सिंगल मॅडम, यांनी आम्हाला फोन केलं, सांगितलं की हे शासनाचे निर्णय मान्य करण्यासारखे आहेत, तुमचे मागण्याच मूळ कामगारांच्या हितात आणि सरकारच्या समर्थनात आहेत आणि तुम्ही पंधरा ऑगस्ट रोजी आयोजित केलेला जो मोर्चा आहे सोलापूर कलेक्टर ऑफिसवर ते रद्द करावा आणि लवकरच आम्ही निर्णय घेऊ एक आठवड्यामध्ये आणि तुम्हाला सांगू. अशा प्रकारचे आश्वासन सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि शासनाचे प्रधान सचिव यांनी दिल्यामुळे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवलो. कलेक्टर साहेबांनी दोन प्रकारचे अहवाल या ठिकाणी, दोन ठिकाणी दो एक अहवाल जे आहे राज्य जे राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे आहेत यांना मंत्रिमंडळातून यांची हकालपट्टी करावी, हे निष्क्रिय आहे, ती प्रमुख आमची मागणी होती, तर ते त्यांनी मुख्यमंत्र्याकडे प्रस्ताव पाठवला. आणि दुसरं म्हणजे जो सोलापूर जिल्ह्यातले कामगारांचे जे मागण्या होत्या ते कामगारांच्या मागण्याच्या संदर्भात त्यांनी सोलापूरच्या सहाय्यक कामगार आयुक्ताला सांगितलं की तुम्ही इथं मिटिंग घ्या, KaamgaarSanghtnaMahasanghासोबत मिटिंग घेऊन निर्णय घ्या म्हणल्यानंतर त्या ठिकाणी सोलापूरचे कामगार आयुक्तांनी महासंघाबरोबर मिटिंग लावली. मिटिंगमध्ये त्यांनी निर्णय घेतला. निर्णय घेऊन आम्हाला आजपर्यंत कळवलेलं नाही, त्यांचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि शासनाकडे जो गेलेला प्रस्ताव आहे ते मुख्यमंत्री यांनी कामगार विभागाचे प्रधान सचिव सिंगल मॅडम यांच्याकडे ते फाईल पाठवलेली आहे आणि ते फाईल सिंगल मॅडमकड आज प्रलंबित आहेत. सिंगल मॅडमनी सांगितलं होतं आम्हाला की आठ दिवसात आम्ही निर्णय घेऊ. आज पंधरा ऑगस्ट संपून आज मुदत संपलेली आहे, आजपर्यंत निर्णय घेऊन कळवलेलं नाही. एक संतापाची लाट KaamgaarSanghtnaMahasanghाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. म्हणून थोडंसं आम्ही सरकारला जाग आणण्यासाठी मंत्रालयामध्ये ज्यांच्याकडे आमची फाईल प्रलंबित आहे ते प्रधान सचिव सिंगल मॅडम पाचव्या मजल्यावर त्यांचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी आम्ही मंत्रालयात प्रवेश करून त्या ठिकाणी आम्ही निर्णय मिळेपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही आणि अन्न पाणी त्याग करून एक पंचवीस कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करायचा निर्णय घेतलेला आहे.
मुख्य मागणी काय?
मुख्य मागण्या त्यामध्ये अशा आहेत की राज्यामध्ये जे जे कामगारांना जो जेवण दिला जात होता ते निकृष्ट दर्जाचं आहे आणि सोलापूरमध्ये ते सध्या बंद करण्यात आलेलं आहे. त्या आणि दुसरी मागणी अशी आहे की जे स भांडे साहित्य जे काय वाटप केले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य असतात, तर ते ठेका मंत्र्यांच्या नातेवाईकाला दिलेलं आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी नोकर भरती झालेली आहे ते मंत्र्यांच्या संस्थेंना दिलेली आहे. तर हे पूर्वी तत्कालीन कामगार मंत्री यांनी तसंच केलेलं होतं आणि आज आता भाजपचे जे कामगार मंत्री आहेत सुरेश खाडे यांनी देखील आपल्या नाते गोत्यातल्या लोकांना हे सगळं ठेका देऊन भ्रष्टाचार केलेला आहे.
सगळे ठेकेदारचे प्रत्येक पुरावे तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना पण दिलेले आहे आणि प्रधान सचिवांना दिलेले आहे.
बरोबर.
त्यानंतर तुमची जेव्हा बैठक आयोजित केली होती तेव्हा काय म्हणणं होतं नेमकं?
हा,
एवढं पुरावे तुम्ही सादर केल्यानंतर त्यांचं म्हणणं काय होतं?
त्यांनी सांग हा तर त्यांनी असं सांगितलं की आमची मागणी अशी होती, फक्त कामगार विभागाच्या कमिटी आम्ही नेमू नका, कारण भ्रष्टाचारी तेच आहे. महाराष्ट्र लेवलवर चाळीस जिल्ह्याच्या आसपास जिल्हे आहेत आपल्या राज्यात आहे. जिल्हा लेवलवर कलेक्टरांच्या नेतृत्वाखाली त्यामध्ये पोलीस विभाग, सप्लाय डिपार्टमेंट आणि त्याचबरोबर कामगार विभाग असे चार स कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक जिल्ह्यात कमिटी जर नेमला, चौकशा लवकर होतील आणि निस्वार्थपणे चौकटी होईल आणि त्यातले आरोपी जे समोर येतील, अशा प्रकारची मागणी केली होती. कलेक्टर साहेबांना सुद्धा ते पटले, कारण राज्याची चौकशी मंत्रालय करावं शक्य नाही.
जेवढे टेंडर त्यांनी काढलेत हे त्यांचे नातेवाईकांनी घेतलेलं आहे.
हा,
कुठला एक तर पुरावा काय काय तर एक नेमकं पुरावा तुम्ही मीडिया समोर मांडा की हे यांचे नातेवाईक हे हे यांचा नाता आहे, त्यांना हे टेंडर त्यांनी दिलेलं आहे.
बरोबर. हा, ते आम्हाला मांडता येणार नाही, त्याच्यासाठी हायकोर्टामध्ये पिटिशन चालू आहे, त्यामुळे मला नावं त्या ठिकाणी घेता येणार नाही. परंतु आम्ही एक मागणी अशी केलेली आहे, जे ठेके दिलेले आहेत जे नातेवाईकांना मिनिस्टरने, त्याची वरिष्ठ पातळीवर तुम्ही तिथं चौकशी समिती नेमा प्रधान सचिवांच्या नेतृत्वाखाली आणि ती वरिष्ठ पातळीवर त्याची तुम्ही चौकशी करा. जेवणाचा ठेका, नोकर भरतीचा ठेका, साहित्य जे वाटपाचं दिलेलं ठेका, हे ते कलम एकोणीस प्रमाणे ते जे करार झालेलं आहे त्यातलं कलम एकोणीसचा भंग आहे. तुम्ही जर अटी शर्ती जर पूर्ण करत नसताल तर ते करार भंग होत आहे. तर ते आम्ही म्हटलं करार, त्या कराराचं उल्लंघन झालेलं आहे, भंग झालेलं आहे, तुम्ही ठेकाच रद्द करा, चांगल्या माणसाला द्या. पूर्वी कसं होतं, एक उदाहरण म्हणतो, आता ह्यामध्ये मूळ जे लेबर आहेत ते थोडक्यात आपल्याला सांगतो. त्या जे वेल्डिंगचं काम करणारे लेबर, रंगरंगोळी करणारे लेबर, तुमचं लाईट फिटिंग करणारे, प्लंबरचं काम करणारे, बांधकाम काम करणारे, गिलावा, असे सव्वीस क्षेत्रातले ते लेबर आहेत. आणि हे लोक बाजूलाच राहिले, परंतु बोगस लोकांना त्याचा लाभ मिळत आहे. एक भाग झाला. आता करार देताना सरकारने आणि मंडळाबरोबर ठेकेदाराचा जो करार झालेला आहे, करार असा आहे की जिल्हा आहे, जिल्ह्यात अकरा तालुके आहेत, त्या अकरा तालुक्याच्या लोकांना तो सेंटर असावा, सोयीस्कर असावा त्यांना ते साहित्य घेण्यासाठी. परंतु पूर्वी कसं होतं, इथं आपल्या यार्डाच्या समोर त्या ठिकाणी गोडाऊन होतं आणि ते सोयीस्कर होतं अकरा तालुक्याच्या लोकांना. ते त्यांनी हिला घेऊन गेले बोरामणीला आणि ते गैरसोयीचं होतं एक भाग. आता पूर्वीची पद्धत कशी आहे कायदेशीर, त्या कामगाराचा अर्ज आला, इकडे घ्यायचं, इकडे तपासायचं, इकडे साहित्य द्यायचं. त्यामुळे एकाच फेरीमध्ये कामगारांना त्याचा लाभ मिळला जात होता. परंतु आता काय केलेले, ते हे जे आलेले ठेकेदार आहेत त्यांचं ते समाधानकारक नाही. इथल्या दलालांना त्यांनी दिलेलं काम आहे, कंपनीच्या ते कराराविरुद्ध आहे. तर त्यामध्ये कसं केलेलं आहे त्यांनी, एक दिवस ते अर्ज दाखल करायला यावं, आठ दिवस गेल्यानंतर टोकन नंबर घ्यायला यावं, टोकन नंबर दिल्यानंतर आठ दिवसानंतर ते साहित्य घ्यायला यावं. म्हणजे तीन दिवसाचा तो कामगार खाडा करून त्याची मजुरी बुडाली, त्याचबरोबर गाडी खर्च जे आहे त्यांचं ते बुडालं. आणि एक तर भयानक परिस्थिती आहे, तुम्हाला माहितच आहे, आज चाळीस चारशे पाचशे रुपयामध्ये काम करतात ते. अशा प्रकारे हे हॅरेसमेंट आहे आणि हे बंद झालं पाहिजे, हे करारमध्ये लिहिलेलं नाही, अशी एक आमची मागणी. आणि दुसरं एक शासनानं काय सांगितलेलं आहे की तुम्ही हे साहित्य वाटप करताना तुम्ही कॅम्प घ्या आणि कॅम्प घेताना मदतीसाठी जे कामगार संघटना रजिस्ट्रेशन आहेत, ट्रेड युनियन ऍक्ट एकोणीसशे सव्वीस अंतर्गत कायद्यात जे रजिस्ट्रेशन आहे, यांना सोबत घेऊन मदत घेऊन कार्यालयाने काम करावं, ठेकेदाराने काम करावं, असं सर्वोच्च न्यायालयाने तीन वर्षापूर्वी दिलेला निर्णय आहे. आणि त्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला अनुसरून राज्य शासनाने परिपत्रक काढलेलं आहे की कामगार संघटना जे रजिस्ट्रेशन आहे त्यांना सोबत घेऊन मदत घ्या, त्यांच्या मदतीने नाही तर त्या
आतापर्यंत असं काय झाली का नाही महाराष्ट्रात? सोलापुरातच झालं नाही.
सोलापुरामध्ये एकूण बांधकाम कामगार किती आहेत?
सांगतो ना, त्यावरच चालू मी तुम्हाला, लिंक तुटते जरा यानं. तर असं आहे. तर यांनी काय केलं माहित आहे का, एक उदाहरण आम्ही कलेक्टरला दिलं, सात हजार चारशे कामगारांना टोकन दिलं त्यांनी, हे तारखेला घेऊन जावं. आणि सात हजार चारशे टोकन दिल्यानंतर त्या कामगारांना म्हटलं तुम्ही एक आठ दिवसानंतर साहित्य घेऊन जावा. आणि साहित्य घेण्यासाठी आले तर त्या कामगारांना सांगण्यात आलं तुम्ही उशीर आलेले आहे, आता तुम्हाला काय करता येणार नाही, ते बुडालं. आणि ते साहित्य त्यांनी कॅम्प घेऊन परस्पर दुसऱ्याला त्यांनी ते सामान विकलंय. आम्ही एफ आय आर दाखल करा म्हणून शासनाकडे ती मागणी केलेली आहे. कारण असं आहे की जे खासदार आहेत, आमदार आहेत, सरपंच आहेत, पुढारी आहेत लोकल लेवलचे, त्यांच्या सांगण्यावरून प्रशासनाने, ठेकेदाराने संगनमताने निवडणुकीचं काम त्यांच्या लोकसभेच्या पुढं त्यांच्या मतदारांना खुश करण्यासाठी हे बेकायदेशीर त्यांनी कॅम्प लावून बेकायदेशीर परस्पर विकायचं काम चालू केलं तिथं. आणि त्यामुळेच आम्ही ते सात हजार चारशे कलेक्टर साहेबांना पुरावे दिलेले आहेत आणि लेबर कमिशनर दिलेले आहेत. कलेक्टरनी कारवाई केली परंतु लेबर कमिशनरनी कारवाई केलेली नाही. म्हणून आम्ही म्हणलं शासनाला हे वरिष्ठ पातळीवरून ज्या ज्या अकरा तालुक्यामध्ये कॅम्प झालेले आहेत त्या कॅम्पच्या त्या संबंधित पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करून चौकशा करा. आणि सोलापुरामध्ये जे वाटप करणारे आहेत साहित्य ते अनधिकृत आहे, ते अधिकृत ठेकेदार नाहीत, त्यांना ताब्यात घ्या आणि एफ आय आर दाखल करा, अशी प्रकारची मागणी सुद्धा आम्ही केलेली आहे.
सरांनी जे प्रश्न केले होते की केवढे किती कामगार सोलापुरात आहेत,
तर टोटल किती कामगार आहेत सोलापूर शहरामध्ये?
सोलापूरमध्ये एक लाखच्या आसपास
हे रजिस्टर्ड कामगार आहेत
रजिस्टर काम
रजिस्टर
आणि अनरजिस्टर्ड
आणि संस्था किती, जे कामगारांची संस्था किती आहे सोलापुरामध्ये?
म्हणजे युनियन
वेगवेगळे युनियन युनियन
युनियन
युनियन एक साठ पासष्टच्या आसपास युनियन आहे, रजिस्ट्रेशन युनियन
त्या साठ पाच पासष्ट युनियन मध्ये आपले संपर्कात किती आहे ज्यांच्याकडून मंत्रालयामध्ये आंदोलन करणार?
म्हणजे एक पंधरा. हो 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 जे प्रॅक्टिकल ह्या क्षेत्रामध्ये कामगारांचं काम करणारे जे संघटना आहेत एक पंधरा ते वीस आहेत आणि एक पंधरा कामगार संघटनाचा आमचं महासंघ आहे. आणखी एक पाच कामगार संघटना ग्रामीण भागात कार्यरत आहेत, ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
आता तुम्ही जे डिक्लेअर केले आहे ते मंत्रालयामध्ये जाऊन आपण उपोषण करणार, याच्यानंतर तुमच्या पोलिसाचे तुम्हाला घेऊन गेले, तुम्हाला घेऊन घेऊन तुम्हाला उपोषण करायला दिलेले आहे, तर तुझा दुसरा पर्याय काय होईल आता शोध आहे का?
हो हो नाही, त्यामध्ये म्हणूनच तिथं माप घेऊन जाण्यासारखं नाही म्हणून आम्ही नियोजन केलंय. त्याचं नियोजन असं केलेलं आहे की सर्वसामान्य नागरिक जसं प्रवेश करतात आत तसं आम्ही प्रवेश करणार आणि आत एकत्र जमणार. एकत्र जमून आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार. वातावरण तयार झालं तर पोलीस येणार, हे येणार, ते येणार, परंतु पोलिसांना तिथं अटक करता आम्हाला येणार नाही, कारण सिव्हिल प्रोसिजर कोडच्या कायद्यामध्ये तरतूद अशी आहे. आम्ही सा रस्ता रोको आंदोलन केलं किंवा रस्त्यात शांतता भंग केली, रस्ता अडवलो तर आम्हाला पोलीस ताब्यात घेऊ शकते, परंतु तिथं शासनाने फिर्याद दाखल केल्याशिवाय आम्हाला ताब्यात घेता येते. ही एक टेक्निकल पॉईंट आहे. त्या मुद्द्यावर शासनालाच म्हणावं लागेल यांना ताब्यात घ्या, अटक करा, परंतु सरकारची त्या ठिकाणी चूक आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे समोर मीडियाच्या समोर आलं तर लोकांना सुद्धा कळेल, म्हणून आम्ही ही टोकाची भूमिका घेऊन हे निर्णय घेतलेला आहे.
येणाऱ्या पंधरा दिवसात जर मंत्रीवर काय हे काय कारवाई झाली नाही तेव्हा तुम्ही हे उपोषण करणार, जर कारवाई झाली तर तुम्ही उपोषण मागे घेणार.
हा, मागे घेणार. आता आम्ही काय करणार, आता एक आठवड्या एक आठ दिवसानंतर मुंबईत आम्ही जाणार. बाबा हे आम्ही पाठवलेलं आहे, तुम्ही काय केलंय, विचारणार प्रशासनाला आणि तिथं मुंबईत एक पत्रकार परिषद घेऊन हे डिक्लेअर करणार आम्ही. आज आठ दिवस बी झाले, पुन्हा नोटीस देऊन आम्ही काय झालेलं नाही. आता आम्ही टोकाची भूमिका घेऊन सरकारच्या दारात आत बसणार आहे. अशा प्रकारचे डिक्लेरेशन तिथं आम्ही करणार.